नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. कलाविश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण सुप्रसिद्ध अभिनेते अभिजीत खांडेकर यांच्या पत्नीचे दुःखद निधन झाले आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. अभिजीत खांडेकर हा मराठी अभिनेता आहे. तसेच तो एक अँकर आणि मराठी दूरचित्रवाणी आणि चित्रपट अभिनेता आहे. तो माझ्या नवऱ्याची बायको आणि माझ्या प्रियेला प्रीत कळेनासाठी ओळखला जातो. त्यांची सर्वात गाजलेली मालिका म्हणजेच स्टार प्रवाहवरील तुझेच मी गीत गात आहे ही मालिका. यामध्ये त्यांनी मल्हार कामतची भूमिका साकारली होती. या मालिकेतील प्रत्येक पात्र अल्पावधीतच लोकप्रिय झाले आहेत. मल्हार, वैदेही, स्वरा यासोबतच मालिकेत नकारात्मक भूमिका साकारणारी मल्हारची पत्नी म्हणजेच मोनिका. मोनिका हे पात्र साकारणारी अभिनेत्री प्रिया मराठे ही तर प्रिया मराठे हिचे कर्करोगाने दुर्दैवी निधन झाले आहे. प्रियाने अभिनयाच्या जोरावर अनेक प्रेक्षकांची मनं जिंकली, परंतु अचानक काळाने घाला घातला आणि प्रियाचे दुर्दैवी निधन झाले. त्यामुळे अभिजीत खांडेकर यांच्या खऱ्या आयुष्यातील पत्नीचे निधन नसून मालिकेतील पत्नीचे निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून प्रिया मराठे या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.